नमस्कार मंडळी. खूप दिवसांपासून पाऊस लागला आहे आणि बऱ्याच दिवसात ऊन आलंच नव्हतं, म्हणजे सूर्य उगवला आहे की नाही कळतच नव्हतं. आणि आज खूप वेळानंतर म्हणजे जवळजवळ 3 वाजता काल सूर्य उगवला जरा एक 4-5 सेकंदासाठी फक्त, आणि परत वातावरण आहे तसंच आहे. आम्ही सगळेच घरात असल्यामुळे एवढं काही वाटत नाही. सगळेजण आपापल्या घरामध्ये सुरक्षित असू देत, मग इतका पाऊस लागला तर काही वाटत नाही. आणि खरंच यावर्षी पाऊस आहे ना सगळ्यात जास्त पडला आहे. आणि कारण की आहे ना 26 जुलैलासुद्धा, 26 जुलै कशाला, 26 जुलैपेक्षा 2018मध्ये भरपूर पाऊस झाला. त्याच्यानंतर आत्ताचा जो पाऊस आहे ना तो आणखीनच जास्त वाढलेला आहे. कारण की आमच्या घराजवळच ना काळू नदी आहे आणि ती काळू नदी आहे ना भरते, तिचं पात्र ना खूप मोठं आहे आणि मी तुम्हाला बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. आणि खूप खोल नदी आहे ती. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याचं पात्र इतकं मोठं आहे अगदी समुद्रासारखं, आणि ती खोलकट पण भरपूर आहे. आणि जेव्हा तिचं म्हणजे पाऊस जेव्हा भरपूर असेल ना तर त्याच्यावर 10-12 फूट किंवा 20 फूट इतकं जास्त पाणी होत असेल. पण आत्ता आहे ना पाणी म्हणजे आमच्याकडे कसं आहे ना रोड डोंगरावरून खाली जर का आपण बघितलं तर तो रोड कसा असतो अगदी खाली, त्या रोडला काय बोलतात ते मला आत्ता लक्षात येत नाही आहे. तो तसा अगदी डोंगरावरून आपण जर रोड खाली गेला असेल ना छानवाला रोड, तसा रोड आमच्या इथे आहे. आणि विचार करा त्या डोंगरा इतकं पाणी भरलेलं आहे, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, पण ते ना आता तुम्हाला व्हिडिओत दाखवल्यानंतर कळणार नाही. आणि आता पाणी जेव्हा उतरेल ना तेव्हा दाखवेल मी तुम्हाला की किती पाणी आलं होतं. तर चला आता सकाळी सकाळी माझा जेवणाची तयारी सुरू आहे. तर भाजी झाली आहे. आता ही प्रथमेशची आवडीची भाजी नाही आहे, मग मी त्याला वेगळं काय ऑप्शन निवडते तर ते तुम्हाला दाखवते. तर मुलांना जर का आवडत नसेल तर काय करणार ना, भाजी तर करावी लागणार कोणती ना कोणती. प्रत्येक वेळी हा पदार्थ कोणाला तरी आवडत नाही, कुठली तरी भाजी ही याला आवडत नाही, असं सगळीकडे असतंच. तसं माझ्याकडे पण आहे. प्रथमेशच्या काही भाज्या आवडीच्या नाही आहेत, पण तरी तो काही रुसून बसत नाही किंवा मग त्याच्यासाठी कोणाला तरी मग चटणी खावी लागणार. मग चला आता मी करते आज सकाळी सकाळी चहा, चपाती आणि भाजी. भाजी झाली आहे तर आता तेलाची चपाती करते. तर मी बऱ्याच मुली मला विचारतात की म्हणजे याला पराठे म्हणतो आम्ही, साधे पराठे, तर चहाबरोबर खूप छान लागतात, एकदम कुरकुरीत खुसखुशीत असे होतात, म्हणजे जशी खारी असते ना तसं. तर आता ही अशी फोल्ड करून जर का चपात्या केल्या ना तर त्याला खूप साऱ्या घड्या पडतात आणि चपाती एकदम खुसखुशीत होते. तर सकाळी सकाळी चहाबरोबर खूप छान लागते. तर ती माझ्या मुलांना खूप आवडते चपाती. मुलं जर का एकच चपाती खाणार असतील ना तर आरामात 2-2.5 चपाती खाऊ शकतात.
तर अशी सकाळी सकाळी करायला काही हरकत नाही. तर आता मी चपाती करते तेलाची. आणि माझ्या घरामध्ये अशी चपाती केली ना मग कोणती पण भाजी असू देत, काही फरक पडत नाही. चटणी असेल ना, म्हणजे चटणी म्हणजे जी मी मध्ये कारळ्याची चटणी केली होती, तुमच्याबरोबर शेअर पण केली होती, परत जवसाची पण चटणी केलेली ती पण शेअर केली होती. तर या ज्या चटण्या मी घरात करून ठेवलेल्या असतात, मग मुलं चहा चपाती आणि ती चटणी खातात किंवा घावणे वगैरे बनवले की खातात. मग आता मी आता शॉर्टकट करणार नाही आहे, भाजी केली आहे आणि ही तुमच्याबरोबर मी शेअरसुद्धा केली आहे. ती दुधीची भाजी आहे तर ती केली आहे आणि त्याच्याबरोबर सकाळी सकाळी चहा चपाती आणि दुधीची भाजी केली आहे. काल रात्री मुलं अजिबात झोपली नाही आहेत, डेकोरेशनचं काम करायचं होतं. आणि गंमत काय माहिती आहे की गेल्या वर्षी आम्ही बरंचसं साहित्य ना विकत आणलं होतं बाहेरून, जे काय लागणार होतं ते, आणि यावर्षी आम्ही तेच सगळं साहित्य वापरलं आहे आणि नवीन डेकोरेशन केलं आहे. तर नवीन नवीन मुलांना आधी गेल्या वर्षी ना कसं काहीच आयडिया नव्हती त्यांना की आम्हाला डेकोरेशन कसं करायचं ना हेच माहिती नव्हतं. पण आता करायला सुरुवात केली गेल्या वर्षी, तर आता यावर्षीसुद्धा छान डेकोरेशन करायचं काम चालू आहे. तर ते मी तुमच्याबरोबर शेअरसुद्धा करते. तर आजसुद्धा मी तुम्हाला दाखवते. चला तर मग आता माझ्या चपात्या झालेल्या आहेत आणि चहासुद्धा झाला आहे, तर चहा काढून घेते.
सांगायचं नाही नाही चेहऱ्यावर दिसतंय आहे हा पण होईल कधी ना कधी तेव्हा तुम्हाला सांगेन मी नक्की. कधी
त्याला प्रथमेशला उठवा चहा प्यायला.
मात्र हा तुझी एक पोस्ट होती खास करून लंडनला गेलो बाबासाहेबांसोबतचा एक फोटो पोस्ट होता.
मला हेच व्हिसा आला तर मला संध्या बोलून संध्याकाळी 8 नंतर रिक्षा पण नाही यायची. टाकायचं जायचं झालं मला तर रात्री.
अरे पिल्लू बाहेर आहे.
ए स्वीटी, स्वीटी थांब बेटा,
जा.
नको देऊ, बिस्किट दे.
एक मिनिट. सेट. खाली बस, खाली बस.
तिथे ना कॉर्न तिथे दे, साईडला दे. अरे बाळा, तिला ना लय भूक लागली आहे.
हा हा.
तिला आजपासून आहे ना मी करेल बाळा तुझ्यासाठी चपात्या एक्स्ट्रा.
हा, थांब पटकन. तुला काय ओरडते?
3-4 चपात्या करून एक्स्ट्रा ठेवेल तिला. दे दे, लय भूक लागली रे तिला, दे दे तिला दे.
अरे तिला दूध आणि बिस्किट दिलं असतं ना आई, हे बोलते मी.
हिला ना बाळा बाळा झालाय तिला बहुतेक.
अरे तिला दूध आणि बिस्किट दिलं असतं हे बोलते मी.
मग ते तापवणार का तू आता?
नाही, ते अमूलचं दूध, पाणी, दूध आणि बिस्किट टाकून.
हा मग दे, ती खाते ना ती.
हा.
हा मग दे.
अमूल दूध आण प्रणव, ते बिस्किट द्यायचं बिस्किट.
केवढ्याचं भेटतं ते पॅकेट?
अमूल दूध आण फक्त.
केवढ्याला भेटतं ते?
हा.
केवढ्याला भेटतं?
पंच.
असं आणू?
हा.
अर्धा लिटर.
अगं तिला एवढी भूक लागली आहे, ती बिचारी मागते.
तिला खाऊ दे ना, ती कशाला ते परत आणता येईल ना, ते एकदा तिला पोटात जाऊ दे.
बरं, पहिले बिस्किट देऊन टाक ना तिला.
थांब बाळा, देते, देते.
ते दूध वगैरे ते पहिले तिला खायला दे.
देणार देणार, थांब तिला बरोबर.
म्हणावं.
बिचारीला माहिती आहे बघ ना की मला इथे जेवायला भेटेल. हां, ती स्वीट ती काय तिचं नाव?
बस, बस.
काय?
हीच आहे तिने जिने बाळ एवढे एवढे तिने त्या बाळाला सांभाळलेलं. ती गेली ना रे, गेली ती.
छोटी ना.
छोटी. हां.
कशी मावशी दिसते ना एकदम.
थांब बाळा, थांब थांब. <laughs>
Care taker.
आणि आता तिला स्वतःलाच पिल्लं झालेत.
एक मम्मीची बहीण असते ना, सांभाळते ती.
खरंच.
अगं, त्याच्यामध्ये कशाला मिक्स केलं ग? नको देऊ, बस झालं पूर्वा.
भूक लागली तुला, भूक लागली.
भूक लागली बाळा.
इथंच आहे ना.
बघ ना तिला किती भूक लागली. तिला खायला घाल आणि नंतर तिला विचारते बाळ कुठे आहे तिचं. हे बघा किती भूक लागली तिला. आणि पिल्लू एवढी डांबीच आहे ना, नाही तर नाही खाणार ती.
पेडिग्री.
किती नखरे आहेत पिल्लूचे.
ती खायला पूर्ण ना.
हां.
ते असं.
ती कधी पण खाते.
काय खाते?
जिसको जो भी मिलता है.
तुला ते वाट्या ग्लास आहेत, ते काहीतरी कर. ते लाकडं कुठे ठेवलं?
हा, ते बघ तिथे दिली.
आपल्याला नाही भुकणार ना ती?
नाही.
जा ना तू, तुला नाही काय करणार.
थांब. काही दिसतच नाही इथून. ए, किती छोटी ही प्रणव, बघ.
ते काळा आहे बघ.
ते बघ, तीन झालेत वाटतं.
मस्त काही काळं आहे, काळं वाईट पिलूसारखं.
दिसतच नाही रे व्हिडिओमध्ये.
फ्लॅश बंद कर ना.
किती क्यूट आहे रे, किती क्यूट आहे.
एक तुझ्याकडे आहे. बस बस बस, चल.
ती स्वीटी आहे ना, ती सकाळी सकाळी तिला भूक लागते ना, तर ती सकाळी सकाळी एकदा येते आणि संध्याकाळी एकदा येते जेवणासाठी.
तर तिला पिल्लं झाली आहेत ना, ती एकदम पातळ आहे ना, तब्येतीने एकदम बारीक आहे, तर तिला पिल्लं होणार आहेत हे कळतच नव्हतं. तर पूर्वा म्हणत होती, आई हिला पिल्लं होणार आहेत, पिल्लं होणार आहेत. शेवटी तिला पिल्लं झाली. मग आता पूर्वा जाऊन ते पिल्लं बघून आले, तर तिला 4 पिल्लं झालेली आहेत. आणि आता मी तुम्हाला घेऊन चालली आहे आमच्या इकडे जी नदी आहे ना, काळू नदी, तिकडे. आणि बघा त्याचं पात्र इतकं खाली आहे ना, हे आहे ना हा खालचा उतार आहे आणि या उतारापर्यंत पाणी भरलं आहे. म्हणजे आता जेव्हा पाणी जाईल ना तेव्हा मी तुम्हाला दाखवेल की बघा कुठून कुठपर्यंत पाणी भरलेलं आहे बघा. म्हणजे नदीच्या एकदम वरच्या साईडला ना हे मोठी झाडं आहेत, एकदम जसं आंब्याचं झाड, वड्याचं झाड असतं ना, तर बघा त्या झाडांना वरती पाणी लागलं आहे, किती पाणी आहे बघा.
पूर्वा, असं पहिलं कधीच पाणी नाही आलं काय ग?
पण 26 जुलैला आलं असेल कदाचित.
26 जुलै
26 जुलैला इथपर्यंत आलं असेल पूर्वा.
म्हणजे झाले मुंबई
हा.
पण पटेल तेव्हा पटेलमध्ये भरपूर पाणी आलेलं, आता
बुडली. आई, एवढी नको
अगं
ह्यावेळी नाही आलं.
व्हिडिओ लांब करू हा.
ते साफ केलंय ना ग ते, हे
आई, माझ्या फोनमध्ये तेवढी स्पेस नाही आता, एवढं नको रे करू.
रिजन्सी साफ केलंय. खूप आलं पाणी है ना.
सगळे पाणी बघायला आलेत.
आता विचार कर, एक आपण खाली जातो तर एक दीड माणसं तरी आतमध्ये असेल ना ब्रिजवरून आपण जायचो तर.
छत्री बंद करा ना. कुठे?
तो ते झाडं बघा ना, झाडं पूर्ण त्याचे जे झाडं बुडलेत, म्हणजे विचार करा.
हा, झाडाला लागले पाणी पूर्वा वरती.
हां, झाडाच्या वर लागलंय पाणी, म्हणजे किती
हा,
पोहत जाऊन बघ, पोहत जाऊन बघ.
किती मोठी. हां, जा पोहून बघ जा.
मागचा आपण दाखवू शकत नाही एवढं तर आहे.
आणि हा शंकर बाबांचं मठ आहे इकडे, खूप छान मठ आहे. एक दिवशी नक्कीच मी व्हिडिओ बनवेन तिथे जाऊन. आणि हा तो रोड आहे जिथून आपण आलो. तर ही जेवढी हाईट आहे ना त्याच्यापेक्षा इकडे हाईट आहे आणि तितकं पाणी भरलंय, म्हणजे बघा किती पाणी भरलंय.
खाली आहे ते, तेवढं खोल आहे.
खूप खूप खोलगट आहे हा रस्ता, एकदम असा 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 आहे रोड.
द्या.
या दोन्ही रस्त्यांच्या मध्यभागी आम्ही राहतो. म्हणजे आता तुम्हाला एका बाजूलाचं पाणी दाखवलं आणि आता दुसऱ्या बाजूचं, म्हणजे दोन बाजू आहेत आम्हाला यायला जायला, म्हणजे कुठूनही आपण बाहेर पडू शकतो किंवा बाहेरून आतमध्ये येऊ शकतो. आणि हा मेन रस्ता आहे जिथून आम्ही नेहमी येतो जातो. तर तिथे बघा किती पाणी भरलं आहे, म्हणजे लोकांच्या घरात पाणी, घरावरून पाणी गेलं आहे, इतकं पाणी भरलं आहे. आणि बघा तो रोड तुम्हाला दाखवते. त्यांच्या घराच्या तिकडे पाणी भरलं काय?
नाही.
नाही, खूप जास्त ते लोकांच्या घरांमध्ये पाणी गेलंय. आता हा दुसरा रस्ता आहे जिथे पाणी आलंय सगळं, म्हणजे दोन्ही बाजूनी
यायला खूपच आलं.
आमच्या इकडे भरपूर पाणी आलंय. आता कुणी ना आमच्याकडे जाऊ शकणार ना आम्ही कुठे बाहेर जाऊ शकणार.
इकडे जावा मैं क्या इकडे जायचं काय पडी.
आधी तर ना लोकांची घरं बुडून जायची, ते इकडचं कोणतं घर?
हा, मग अगं ते ओपन केलं ना ग.
काय?
पाणी निघायला हेच आहे ते.
पहिले तिकडे आपण एकदम पुढे थांबायचो ना.
हा मग.
हां, अच्छा. ए स्वीटी, ए बाळा, कुठे गेलेली तू? कुठे गेलेली? कुठे गेलेली राजा? हा.
अगं उत्तर पूर्व पेट्रोल नाहीये.
खूप फुलं आलेत, कळ्या, गुलाबाच्या कळ्या किती आलेल्या आहेत, खूप साऱ्या. एकाच वेलीवर खूप साऱ्या कळ्या आल्यात.
तुला कटिंग पण नाही करतायत बरोबर.
ए बाबू.
वाईट.
कटिंग आली पाहिजे एकदम परफेक्ट.
हा मम्मी.
Line to line.
मग काप ते ते खोरदोदा झाले ते कशात
ए प्रणय, जरा याची लाईट बंद कर रे.
हे चिटकव काही इकडे.
वरून.
काकी इथेच ठेव ना.
हा,
हा, तिथेच ठेव.
वरून बसवणार आहेस. घे.
काय?
फोल्ड करायचं.
थांब जरा असं घे ना.
अरे खेच ना तू, खालून खेच ना. हा.
होल्ड करू इथे. ते मी बोलतो इथे गॅप आहे ना, असं इकडे साईड.
हा मग ते घे. आता ते तो कर.
अरे आता वरपर्यंत कशाला घेतो? आता दाबतोय ना, असा घे ना, असा कर.
तिथं फाडला वाटतं त्यांनी पेपर बाबा कोपऱ्यामध्ये.
फाडला फाडला फाटला तो.
प्रणय,
नाही कारण माझी नखं आहेत तरी सुद्धा माझा फाट.
फाटला.
Iron man.
तिथे थोडासा बघ.
हे प्रणव, बघ कापूर होतं का?
पूर्वा, एक मिनिट हा. थोडं सुद्धा हे नको. हा घे.
काय ग?
पॅन्टी.
<laughs> पिल्लू सगळ्यांमध्ये अशी लाईन लावून बसली आहे कशी खायला.
मार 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 मार.
पाय मार, पायाने मार.
अरे जाऊ द्या, चला.
अरे एकामुळे.
तुझ्या पाय तिथे गेले आतमध्ये.
हे.
अरे असं मारतात काय?
अरे उचल आणि खा त्याच्या.
<laughs> तू मार बोलली ना, कसं मारू?
जाऊन दे, जाऊन दे, खावा चला. पिल्लूचं फेवरेट आहे. पिल्लू जरा मागे कर ना प्रथमेश. आई नकोशी.
ए, ए, ए. एवढा पायाने मारला, एवढा अरे माझ्या शर्ट मध्ये घुसताय.
<laughs> अरे रे, हे बघा आता आजपासून ऐक, आजपासून आपल्याला खूप मेहनत करायची आहे आजपासून.
कॉक्रोच मरतात काय? हे इथं काय झालेलं?
तर आपलं ना 2-3 दिवस बघ प्रणय, लक्षात ठेव, 3 दिवस, 3 दिवस, हां 3 दिवस आधी झालं पाहिजे आपलं गणपती यायच्या आधी.
नाही, यावेळेस वडा नाही खाणार मी.
कारण की गेल्या वेळी, कारण 2-3 दिवस आधी आपलं काम झालेलं पाहिजे. कारण मग तुम्हाला पण आराम करायला मिळायला पाहिजे, मला पण आराम करायला मिळायला पाहिजे, कारण घरात जेवण बनणार आहे म्हणून.
कळलं ना?
गेल्या वेळेला आपल्याला काही मजाच करायला नाही. आपण विचार केला होता शेवटचे 2 दिवस मजा करायची म्हणून.
हां. तेच ना, काहीच नाही करायला त्यासाठी.
सगळं तुझ्यामुळे झालं.
जाऊन दे आता, ते झालं ते.
गेल्या वेळेला.
12 तास वाचले असते फक्त.
अगं तेवढी मजा केली असती ना.
पूर्वा पूर्वा मिस्त्री.
ताई गाणं हो जाय.
झालं पूर्वा, आता आता नको करूस, बस झालं, बस झालं. उलटं फिरवलंस ना तर ते ना त्याचे गोळे
मिस्त्री. नको नको, मम्मी येईल ते.
याला पण कलर मारायचा.
निघतात, गोळे निघतात त्याचे.
दो खाण्या दो खाण्या.
हे असं केलंय पूर्वानी गुळगुळीत छानपैकी.
हे ताई, ही स्वप्न बघते बघ ना. ताई बघ ना, ही स्वप्न बघते आता.
रात्रीच्या जेवणात मसाले भात केला आहे आणि जेवण झालं. मला वाटलं की आता जेवायला वाढेल तोपर्यंत लाईट येईल, पण लाईट गेली आहे. तर आता जेवायला बसल्यानंतर बऱ्याच वेळा म्हणजे मुलांचं जेवण होत आलं तेव्हा लाईट आली. मग आता काय करणार? मग आता मसाले भात केला होता आणि खूप छान झाला होता तो. आणि आत्ता मी ना नवीन वेगळा तांदूळ आणला आहे, त्याचा मी हा भात केलेला आहे. तर मी त्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करेन आज शॉर्ट व्हिडिओमध्ये. थांबा हो जरा.
कशाला?
आता जे वरच आहे ना.
खाल्ला का?
नाही, त्याला राहून दे आता, बस झालं, बस झालं.
खाल्ला का? मस्त झालं हो. मी बोलायला विसरलो खरंच.